मी आता स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये मी आऊसाहेबांची भूमिका केली आणि इतका सुंदर त्याला मला रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे इतका की म्हणजे काही अर्थच नाही. म्हणजे ज्या पद्धतीचे मला मेसेजेस आणि हे आणि ज्या पद्धतीने ते सगळं की तुम्ही आहात, हे आहात. पण त्याच्यानंतर जेव्हा मला अजून एका याच्यासाठी विचारलं, त्यावेळी मला वाटलं आत्ता मी ते काय त्याच्यातलं करू म्हणजे. तर म्हणजे मला नेहमीच असं वाटतं की थोडंसं काहीतरी वेगळं असावं त्याच्यामध्ये, थोडंसं काहीतरी. मी म्हणत नाही की प्रत्येक वेळी काही वेगळंच असेल किंवा काय असेल, पण काहीतरी एक मजा असावी. म्हणजे समजा आता याच्यात मी शंभू महाराजांची आजी केलं असेल, तर त्याच्यात मग आई करत असेल तर त्याच्या वाट्याला आलेले प्रसंग तरी वेगळे पाहिजेत. त्याच्यात काहीतरी म्हणजे याच्यामध्ये तिचा एक धाडसीपणा, एक दूरदृष्टी दिसत असेल, तर त्याच्यात काहीतरी तिची आईची माया हे असं तरी दिसावं, म्हणजे कंगोरे तरी दिसावेत वेगळे, असं मला मनापासून वाटतं. आणि म्हणून मी पण जेव्हा ह्याची पण जी मी भूमिका जेव्हा घेतली ना आऊसाहेबांची, जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजीची, तेव्हा पण मला पण सेम असं झालं होतं की मी म्हटलं अरे आता त्या भूमिकेमध्ये तर आता कसं आहे ना की ती खूप जणांनी केली आणि हे, पण नंतर मला लक्षात आलं की अरे शंभू महाराजांच्या दृष्टीने ती आऊसाहेब आहे, तर तिचं सगळे संस्कार तिने केलेले आहेत त्याच्यावरती, कारण सईबाई या लवकर गेल्या ना, त्याच्यामुळे आजीने केलेले ते संस्कार आहेत. तर अरे हा अँगल वेगळा आहे आणि ते आपल्याला करता येण्यासारखं आहे. तर मला वाटतं काही ना काहीतरी मला त्याच्यात एक मजा शोधायला आवडते म्हणजे त्याच्यामध्ये.